हॅलो फ्रेंड्स, मी प्रभा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला लहान मुलासाठी गोदडी किंवा वाकळ असे दोन शब्द आहेत याला, ते बनवायचं सांगणार आहे. आता मी इथे एक कपट घेतले. हे कपट आपण घेतलेलं आहे. उंचीला अकरा इंच आहे आणि लांबीला साडेआठ इंच आहे. या कपटाबरोबरच आपल्याला हे पिसाचे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि खाली आपल्याला एक मोठा पीस घेतलेला आहे. मी अस्तर टाईप घेतले, दोन मीटर आहे ते. आता हे ह्या पिसाचे आपल्याला कपटाबरोबर तुकडे करून घ्यायचे आहेत. असं अतरून घ्यायचं आणि याच्याबरोबर हे कट करून घ्यायचं. अशा पद्धतीने आपल्याला सर्व पीस कट करून घ्यायचे आहेत. आता मी एक दुसरं कपट घेतलंय, त्याचा असा आकार काढून घेतलेला आहे. आपल्याला त्या गोदडीवर अशा आकाराचे पीस तयार करायचे आहेत. या पिवळ्या कपड्यावर मी आतरून घेतलंय, जसं आहे तसं त्याला आकार देऊन ते कट करून घ्यायचंय. या पद्धतीने आपल्याला असे चार पीस तयार करायचे आहेत. एका कलरचे चार म्हणजे आपल्याला पूर्ण आठ पीस तयार करायचे आहेत. आता आपण ह्याला शिवायला सुरुवात करू. आता अगोदर आपल्याला हे जे आपण पीस तयार केलेले आहेत तुकडे, त्याला एकमेकाला जॉईन करून घ्यायचं. सोयसं उलटं बघायचं आहे, उलट्या साईडला शिलाई येईल याप्रमाणे ठेवून घ्यायचं आणि आपल्याला पूर्ण पीस तयार एकमेकाला जोडून घ्यायचे आहेत.
या पद्धतीनं आपण पूर्ण पीस जोडून घेतलेले आहेत. तसे आपण एका लाईनला सहा पीस जोडलेले आहेत. अशा प्रत्येक लाईनी तयार करायच्या. अशा मी सहा लाईनी तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जितकी गोधडी तयार करायची आहे त्याप्रमाणे तुम्ही ती करून घ्या. आता एकमेकावर असे लाईनी ठेवून सरळमध्ये शिलाई मारून घ्यायची. ही गोधडी आपली पूर्ण अशी तयार होईल. आता यावर आपल्याला खाली एक अस्तर ठेवलेला आहे, ते दुहेरी आहे. आता त्याला पूर्णपणे फेविकॉल लावून घ्यायचा आहे आणि वरचं जे आपण पान तयार केलेलं आहे त्यावर चिटकून घ्यायचं. फेविकॉल लावून ते पान चिटकून घेतल्यानंतर उरलेला कापड आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि यावर आपल्याला आता शिलया द्यायच्या आहेत. चार चार इंचावर एक एक बॉक्स तयार करायचा आणि सेम अशा शिलया द्यायच्या आहेत. उंचीला चार इंच आणि लांबीला चार इंच धरून आपल्याला असे बॉक्स तयार करायचे आहेत आणि सरळमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे. आता शिलाई मारणं झाल्यानंतर आपल्याला असा दोन इंचाचं एक पट्टी तयार करायची. त्या पट्टीला फोल्ड करायचं आणि पूर्ण कडनं शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला ते गोट टाईप मारायचं आहे या पद्धतीनं. अर्ध्या इंचाची शिलाई मार्जिन धरून आपण पूर्ण चारी बाजूने हे कापड लावून घेतलेलं आहे.
आपला गोट लावणं झाल्यानंतर या पद्धतीने ही वाकळ दिसते. आता आपल्याला वर जे आपण दिलच्या आकाराचे तुकडे काढलेले आहेत ते लावून घ्यायचे आहेत. आता हे दोन जॉईन करायचे आहेत आणि यावर शिलाई मारून घ्यायचे. अर्धा इंच शिलाई मार्जिन धरून शिलाई मारून घ्यायची. थोडीशी शिलाई आपल्याला ठेवायची आहे. चॉक मारून घ्यायचे म्हणजे पलटी करायला सोपं जाईल. आणि आपण जिथं शिलाई मारायची सोडलेली आहे तिथून आपल्याला पलटी करून घ्यायचे. हे असे आपल्याला दिलचे चारही पीस तयार करायचे आणि ते आपल्या वाकळीवर ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. ही वाकळ आपली अशी दिसेल. तुम्ही नक्की ट्राय करा. लहान मुलांच्या स्वागतासाठी ही खूप सुंदर अशी दिसते. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन दाबा. माझे व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.